खडकाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत वन कर्मचारी जागीच ठार. महागाव तालुक्यातील खडका फाटाजवळ अज्ञात वाहनाने दिलेल्या जबर धडकेत दुचाकीसवार वन कर्मचारी जागीच ठार झाल्याची घटना गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास घडली. सुनील गोपीचंद येरवाल, वय 32, राहणार कान्हा, तालुका महागाव असे मृत वन कर्मचाऱ्याचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार वन कर्मचारी सुनील गोपीचंद येरवाल हे रात्री आपल्या दुचाकी क्रमांक MH 29 AZ 0845ने धनोडा येथे ड्युटीवर जात असताना खडकाफाटा परिसरातील श्री दत्त पेट्रोल पंपाजवळ त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत वन कर्मचारी सुनील येरवाल यांच्या जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच हायवे पोलीस निरीक्षक नाजिम शेख, SC Madhave, Akram, Sunil Bagade यांच्यासह महागाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सोना ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. सदर घटनेचा पुढील तपास महागाव पोलीस करीत आहे.